लातूर जिल्ह्यात सततच्या पावसामुळं निर्माण झालेल्या परिस्थितीला आढावा घेऊन सन्मान्य कलेक्टर मॅडम, त्याचबरोबर बाकी सर्व जिल्ह्यातील यंत्रणा यांना सतर्क राहण्याच्या सूचना ह्या पालकमंत्री या नात्यानं मी दिलेल्या आहेत. नागरिकांनी पण योग्य ती खबरदारी घ्यावी ही विनंती या निमित्तानं मी या व्हिडिओच्या माध्यमातून करू इच्छितो. त्याचबरोबर प्रशासनाला पूर परिस्थिती, रस्ते वाहतूक आणि नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत तातडीने उपाययोजना करण्याचे निदर्शन निर्देश दिले आहेत. जिल्ह्यात नदी, नाले आणि धरणांच्या पाणी पातळीवर लक्ष ठेवण्याच्या पण सूचना या दिल्या. त्याचबरोबर सर्व अधिकारी कर्मचारी यांना प्रत्यक्ष फील्डवर राहून नागरिकांना आवश्यक ते सहकार्य, मार्गदर्शन करण्याचं सूचना पण दिल्या आहेत. महानगरपालिकेच्या हद्दीत पण कुठेही पाणी साचणार नाही किंवा वॉटर लॉगिंग ज्याला म्हणतो हे होणार नाही याची खबरदारी महानगरपालिकेच्या यंत्रणेच्या माध्यमातून घ्यावी यासुद्धा सूचना दिल्यात. त्याचबरोबर अजूनसुद्धा एक दोन दिवस मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळं नदी नाल्यांच्या पातळीमध्ये वाढ होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे आणि गरज असेल तरच बाहेर पडावे ही माझी विनंती आहे. त्याचबरोबर प्रशासनानं पण वेळच्या वेळी सूचना द्याव्यात. प्रशासनाच्या सूचनांचं पालन नागरिकांनी करावं. पुराच्या पाण्यातून वगैरे प्रवास करणं टाळावं ही विनंती या निमित्तानं करू इच्छितो. त्याचबरोबर जिल्हा प्रशासनानं पण आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवली आहे. नागरिकांनी आवश्यक ती सर्व मदत पुरवण्यासाठी आवश्यक कार्यवाही केली जाईल. पंचनामे जे जे नुकसान झालेत, शेतीचं असेल, जनावरांचं असेल, काही ठिकाणी उदगीरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर उदगीर तालुक्यात उद याच्यामध्ये सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी पातळीची वाढ झाली होती. त्या ठिकाणी बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या. तिथले सुद्धा पंचनामे करण्याच्या सूचना या दिल्यात. कुठलाही शेतकरी मदतीशिवाय म्हणजे हे राहणार नाही, म्हणजे मदतीपासून दूर राहणार नाही. जास्तीत जास्त मदत देण्याचा काम पंचनामे करून नक्की प्रशासनाच्या माध्यमातून केलं जाईल.